AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर.
युवा ग्रामीण पत्रकार संघटना शाखा पुसदच्या कार्यालयाचं थाटात उद्घाटन. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार यांची प्रमुख उपस्थिती. पुसद शहरातील युवा ग्रामीण पत्रकार संघटनेत मागील काही काळापासून अस्थिरता निर्माण झाली होती. त्यानंतर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार साहेब यांनी अथक परिश्रम घेऊन अस्थिरता मिटवून संघटनेतील मनमिळाऊ स्वभावाचे, मेहनती आणि सतत संघटनेच्या प्रगतीचा विचार करणारे कुलदीप सुरोशे यांना युवा ग्रामीण पत्रकार संघ शाखा पुसदच्या नवनियुक्त तालुकाध्यक्षपदी नियुक्त केलंय. यानंतर संघटनेबद्दल झालेल्या संपूर्ण अफवांना पूर्णविराम लागलाय. 20 डिसेंबर रोजी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली आठवडी बाजार पुसद येथे संघटनेच्या नवीन जनसंपर्क कार्यालयाचंही मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी घटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार तसंच जिल्हाध्यक्ष लक्ष्मण टेकाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोबतच संघटनेचे पुसद शाखेचे नवनियुक्त तालुकाध्यक्ष कुलदीप सुरोशे, तालुका उपाध्यक्ष विनोद कांबळे, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर, शहर उपाध्यक्ष मारोतराव कांबळे, तालुका सचिव सूर्यकांत राठोड, प्रसिद्धी प्रमुख सिद्धार्थ कदम, तालुका संघटक अनिल पवार, सदस्य बाबुराव देशमुख हे उपस्थित होते. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार यांनी नवनियुक्त तालुकाध्यक्ष कुलदीप सुरोशे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या.